नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पोह्याची कुरडई. वाळवणीतील ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, अगदी नवशिके सुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी आहे. इथं आपण गॅसचा वापर करायचा नाही किंवा पीठ सुद्धा तयार करून घ्यायचं नाही. चला तर कसं करायचं ते पाहूया. पोह्याची कुरडई करण्यासाठी मी इथं पोहे घेतलेले आहेत. हे आपण पोहे चिवडा करण्यासाठी जे पातळ पोहे वापरतो ते पोहे आहेत. हे वजनाने 125 ग्रॅम आहेत. पोहे मी स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. त्यातला बारीक कचरा कण काय असेल ते निघून गेलेला आहे. आणि हे पोहे आपण चाळणीमध्ये घालायचं आहे आणि त्याखाली एक भांडं ठेवायचं. हे पोहे लगेच ओले होतात, त्यामुळं त्यावरती असं थोडंसं पाणी घालून हे स्वच्छ धुवून घ्यायचं. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, हलका दाब द्यायचा, म्हणजे त्यातलं जे जास्तीचं पाणी असेल ते निघून जातं. पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर पोह्यातलं तर पाणी पूर्ण निघून गेलंय आणि हे आता पोहे आपण एक 15 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून द्यायचं. 10 मिनिटं झालंय. हे बघा पोहे छान कोरडे झालेत. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं. हाताने छान घोटून आता हे मळून घ्यायचंय. त्यासाठी थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि जितकं मळणी छान होईल तितकं हे कुरड्या चांगल्या होतात. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण शक्यतो कमीच राहू दे. आणि पाव चमचा पापडखार. आणि त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावत हे छानसं घोटून मळून घ्यायचं या पद्धतीनं. एकदम मऊ छान भाकरीच्या कणकेसारखं कणिक झालं पाहिजे, म्हणजेच कुरड्या एकदम छान होतात. बघा एक 2 ते 3 मिनिटं छान पाण्याचा हात लावून मळल्यावर या पद्धतीचं हे कणिक तयार झालंय. आता आपण ह्या कणिकेचं कुरड्या करायच्या आहेत. माझ्याकडे या पद्धतीचा कुरडयाचा साचा आहे. सेव पाडण्याचा साचा घ्यायचा आणि सोऱ्याला हे घालून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात लावून यातलं थोडंसं कणिक घेऊन छानसं परत एकदा घोटून मळून घ्यायचं या पद्धतीनं. याला आतून तेल किंवा पाणी लावून घ्यायचं.
त्यानंतर हे या पद्धतीनं हवा राहू नये या पद्धतीनं हे घालून घ्यायचं. हलका दाब द्यायचा म्हणजे आपल्या कुरडया तुटत नाहीत. घट्ट दाब द्यायचा या पद्धतीनं आणि त्यानंतर मग आपण हे घालू शकतो. हे झाकण लावून आपण आता कुरडया पाडायचे. पूर्वी आपला हात आणि हे कुरडयाचं साचं जरा स्वच्छ पुसून घ्यायचं म्हणजे आपला हात सटकत नाही. प्लास्टिक पसरून घेतलेलं आहे, त्यावरती आता आपण कुरडया घालायचं आहे. त्यासाठी या पद्धतीनं त्यानंतर मध्यभागी आणायचं आणि हे हलकं कट करून घ्यायचं. या पद्धतीनं आपण अशा कुरडया करून घ्यायच्यात. ह्या अशा आपल्या कुरडया तयार झाल्यात. ह्या आता आपण उन्हात वाळवायचे. 2-3 तास उन्हात वाळल्यानंतर हे बघा, खालच्या बाजूला अजून ओल आहे, वरती वाळलेलं आहे. हे पूर्ण असं पालती करून परत उन्हात वाळवायला ठेवायचं. खालीवर करून हे 2 ते 3 दिवस पूर्ण छान वाळू द्यायचं. कुरडे आता 2 दिवस झाले छान वाळलेले आहेत. आता आपण हे तळून पाहूया. कढईमध्ये तेल तापवायला ठेवले. आता आपण कुरडया तळून घेऊया. हे बघा किती एकदम दुप्पट फुलते. हे बघा मस्त अशी ही कुरडई तयार झालेली आहे.
हे बघा, तळल्यानंतर एकदम खुसखुशीत तोंडात विरघळणारी कुरडई तयार होते. तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, अजिबात तेलकट होत नाही.
तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.